नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. वैष्णवी-शंशाक हगवणे प्रकरणाशी दुरान्वये संबंध नाही, अजित पवार यांचं स्पष्टीकरण. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणावर राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पहिली प्रतिक्रिया आली आहे. माझा या प्रकरणाशी दुरान्वये संबंध नसल्याचं अजित पवार यांनी म्हटलंय. तर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणावर पत्रकार परिषद घेऊन बोलणार असल्याचंही अजित पवार यांनी सांगितलंय. वैष्णवी हगवणे यांच्या लग्नाला अजित पवार यांनी हजेरी लावल्याचं समोर आलेल्या फोटोंमधून दिसून आलंय. इतकंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या पक्षातील नेते राजेंद्र हगवणे यांच्या मुलाच्या लग्नात वैष्णवीच्या कुटुंबियांकडून मागण्यात आलेल्या फॉर्च्युनर गाडीची चावी अजित पवार यांच्याच हस्ते देण्यात आल्याचंही समोर आलंय. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी सविस्तर पत्रकार परिषद घेणार आहे. माझा या प्रकरणाशी दुरान्वयेही संबंध नाहीये, असं अजित पवार यांनी म्हटलंय.
मी त्याबद्दल माझा सेपरेट प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे. माझा दुरान्वय पण संबंध आहे. चला.
दादा, वैष्णवी हगवणे.
मी त्याबद्दल माझा सेपरेट प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे. माझा दुरान्वय पण.